Nandgaon Khandeshwar Marathi मुलांची जिल्हा परिषद शाळा येथील शाळा व्यवस्थापन समितीने महाराष्ट्रातील 62,000 शासकीय शाळा दत्तक शाळा योजनेच्या नावाखाली कंत्राटदाराच्या घशात घालून सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेचे खाजगीकरण करण्याचा निर्णय 18 सप्टेंबर 2023 रोजी राज्य सरकारने घेतलेला आहे. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. या निर्णयाविरोधात शाळा व्यवस्थापन समितीने ठराव संमत करून निषेध केला व तसेच हा निर्णय त्वरित सरकारने मागे घ्यावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्याम शिंदे यांनी ठराव घेऊन सर्व सदस्यांनी एकमताने ठराव मंजूर केला व तसेच हातात निषेधार्थ पोस्टर घेऊन शाळा व्यवस्थापन समिती, पालक व विद्यार्थ्यांनी सुद्धा निर्णयाचा निषेध केला. यावेळी व्यवस्थापन समिती सदस्य अमोल शिंदे, अनिल राऊत, कल्पना राऊत, मोनाली शिंदे, प्रीती बावणे, पालक गजानन मारोटकर यासह अन्य पालक उपस्थित होते.
आम्ही मराठी मुलांची शाळा जिल्हा परिषद नांदगाव खंडेश्वर सर्व शाळा व्यवस्थापन समिती, पालक आणि सर्व विद्यार्थी आणि शिक्षक, राज्य सरकारने जो GR काढलेला आहे, 62,000 शाळा या दत्तक योजना म्हणून राबवण्याचं ठरलेलं आहे, यामध्ये आम्ही तीव्र निषेध करतो आहे. आम्ही निषेधच नाही तर हे जे आहे, जे सरकारची संकल्पना आहे की या महाराष्ट्रातल्या गरीब मुलांना शिकू द्यायचं नाही आणि मोठ्या लोकांच्या आणि गरिबांच्या मुलांना शिक्षणाची पायरीसुद्धा चढू द्यायची नाही, असा सरकारचा जो अध्यादेश आहे त्या अध्यादेशाचा आम्ही निषेध करतो. आणि तसंच ज्या कंत्राटी खाजगीकरणाच्या नोकऱ्याचा GR सरकारने काढलेला आहे तो सुद्धा सरकारने मागं घ्यावा असं या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.